घरात दुचाकी, चारचाकी, फ्रीज आणि शेतातील यांत्रिक अवजारे लपवून ठेवल्यास आता अडीच एकराचा मालकही गरीब असेल. केंद्र सरकारच्या दारिद्र्य रेषेच्या नवीन निकषांमुळे ही किमया घडणार आहे. त्यामुळे हजारो श्रीमंत शेतकरी आता दारिद्र्य रेषेच्या छत्रछायेखाली येतील. 1 एप्रिल रोजी दारिद्र्य रेषेची यादी जाहीर करण्यावर केंद्रानं शिक्कामोर्तब केलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार डॉक्टर MC Saxena यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. समितीच्या शिफारशीनुसार केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयाने सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना 2011 या नावाने सर्वेक्षण पूर्ण केलंय. त्यात दारिद्र्य रेषेचे सर्वेक्षणही आटोपण्यात आलंय, पण ते गोपनीय ठेवण्यात आलंय. सातव्या पंचवार्षिक योजनेपासून दारिद्र्य रेषेची सर्वेक्षण करण्याची पद्धत सुरू झाली, पण बदलत्या निकषांमुळे लाखो पात्र कुटुंब यादीच्या बाहेर पडली. त्याविरोधात दाखल जनहित याचिकेत सर्वोच्च न्यायालयाने 14 फेब्रुवारी 2006 रोजी डॉक्टर सक्सेना यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापण्याचे आदेश दिले होते. यादीत समावेशासाठी राज्यातून 20 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 5.5 लाख कुटुंबांना पात्र ठरवण्यात आलंय. LSS News, Ahmednagar.